या वर्षीचा बैलपोळा हा लंपी रोगाच्या प्रादुर्भावामुळे जिल्हा प्रशासनाने सार्वजनिकरित्या भरण्यास बंदी केली. म्हणून नियम पाळून गावोगावी, घराघरात हा सण घरगुती पद्धतीने साजरा करण्यात आला. आमच्या घरीही आम्ही हा पोळा अगदी आनंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला. सकाळ होताच आम्ही आमच्या पांढऱ्या शुभ्र बैलांना आंघोळ घालायला सुरुवात केली. खरं सांगायचं तर हा क्षण म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या मनाला जवळचा असतो. वर्षभर शेतासाठी राबणाऱ्या बैलांना सुट्टीचा, विश्रांतीचा आणि सन्मानाचा दिवस म्हणजे पोळा. सुरुवातीला आम्ही त्यांना पाण्याने पूर्ण भिजवलं. त्यांच्या पांढऱ्या शुभ्र अंगावर थंडगार पाण्याचे शितोळे बसताच ते शांतपणे उभे राहिले. जणू काही त्यांनी आजचा दिवस खास असल्याची जाणीव करून दिली. त्यानंतर आम्ही त्यांना साबणाने चांगले घासून स्वच्छ केले. अंगावरील घाम, धूळ, शेतीची माती सगळी धुवून निघून गेली. त्यानंतर शॅम्पूने, साबणाने त्यांची अंगकाठी आणखीनच उजळून निघाली. संपूर्ण कुटुंब या कामात सहभागी झाले होते. मुलं, पोरं, मोठे मोठे भाऊ सगळे मिळून बैलांना स्वच्छ करत होते. पांढरे शुभ्र बैल हे आधीच राजबिंड दिसत होते. ते आंघोळीनंतर अधिकच तेजस्वी भासत होते. शेतकऱ्यांचं आयुष्य आणि बैलाचं नातं जवळचं असतं. आंघोळ घालताना जणू काही लहानग्यांना सांभाळून स्वच्छ करतोय तशीच काळजी आम्ही घेत होतो. दुपारच्या सुमारास मग त्यांच्या शिंगांना रंग लावण्याचा कार्यक्रम सुरू झाला. लाल रंग त्यांच्या शिंगांनी खूप छान आणि सुंदर दिसत होता आणि त्यामुळे ते आणखीनच आकर्षक दिसून येत होते. त्यानंतर त्यांना नवीन साज चढवण्यात आला. नवीन सजावट, हार, शोभिवंत अलंकार यामध्ये सगळ्या कुटुंबाचा उत्साह पाहण्यासारखा होता. संध्याकाळी मग पोळ्याचा सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे पूजा. आईने अगदी मनापासून ताट सजवलं होतं. एका ताटात दिवे, कुंकू, अक्षदा, फुले ठेवली होती आणि दुसऱ्या ताटात नैवेद्य, खास बैलांसाठी केलेली पुरणपोळी. सर्वप्रथम त्यांच्या पायावर पाणी घालून ओवाळणी करण्यात आली. त्यांना कुंकू लावलं. आरती ओवाळताना आईच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान होतं, कारण हा फक्त पूजा नव्हती तर शेतकऱ्यांच्या जीवनातल्या साथीदारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग होता. त्यानंतर त्यांना पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. बैलांनी तो गोड घास खाताना त्यांच्या डोळ्यातलं समाधान बघण्यासारखं होतं. खरं तर या क्षणी मनात एकच विचार आला, शेतकरी आणि बैलांचं नातं हे केवळ श्रमाचं नाही तर ममतेचं आणि प्रेमाचं आहे. पूजेच्या वेळी आमचं संपूर्ण कुटुंब त्यांच्या भोवती जमलं होतं. लहान मुलापासून ते वडीलधाऱ्यांपर्यंत सर्वजण आनंदात हा क्षण अनुभवत होते.
त्यानंतर आम्ही मग त्यांच्यासोबत फोटो घेतले, सर्व कुटुंबांनी फोटो घेतले, लहान मुलांनी सर्वांनी फोटो घेतले, कारण हा क्षण अतिशय आनंदाचा होता. दरवर्षी आम्ही गावात जाऊन गावाच्या एका भागात हा पोळा भरायचा, सगळ्या गावातले बैल तिथं जमायचे आणि त्यानंतर तिथून हा पोळा फुटायचा. परंतु यावर्षी सार्वजनिकरित्या पोळा बंदी असल्यामुळे आम्ही गावाबाहेरील मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. बैलांना घेऊन तिथे पोहोचलो आणि थोडा वेळ तिथे घालवला, फोटो काढले, दर्शन घेतलं आणि परत घरी आलो. घरी आल्यानंतर आजूबाजूच्या आमच्या काकूंनी BailanchiPuja केली, घरच्या आईनेही BailanchiPuja केली आणि गोडधोड खाऊ घातले. जरी या वर्षीचा पोळा साधा होता तरी त्यातली कृतज्ञता आणि ममता तितकीच महत्वाची होती. शेतकऱ्यांच्या खऱ्या साथीदाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आमच्यासाठी अविस्मरणीय असा क्षण होता.
कालपासून पूजा पूजा चालली बैलाची. हा आले.
हा, जाऊ दे आता, नळ बी आले, नळ आले.
बस, जास्त पाया पाडणं.